मित्रांनो, कधी कधी एक कॉमन प्रश्न विचारला जातो की एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांची जी केस आहे ती अद्याप न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि ती केस प्रलंबित असताना त्या व्यक्तीला त्याची स्वतःची जी प्रॉपर्टी आहे, मिळकत आहे, ती विक्री करता येईल का? कायदा असं मानतो की एखाद्या व्यक्तीला जोपर्यंत दोषी ठरवलेलं नाही तोपर्यंत तो व्यक्ती जो आहे तो निर्दोष आहे असं मानलं जातं. त्याला लगेच गुन्हेगार आहे असं म्हणता येत नाही. त्यांनी गुन्हा केला असा त्यांच्यावर आरोप असतो जो सिद्ध झालेला नसतो, जोपर्यंत माननीय न्यायालय निर्णय सुनावत नाही तोपर्यंत. अशाच प्रकारचा एक वाद जो आहे तो जम्मू काश्मीर उच्च न्यायालयामध्ये, माननीय जम्मू काश्मीर उच्च न्यायालयामध्ये गेलेला होता आणि जिथं प्रश्न असा उपस्थित झालेला होता की मिळकतीच्या उतार्यावर एका व्यक्तीचं नाव होतं आणि त्या व्यक्तीवर जी आहे ती एक केस दाखल झालेली होती, गुन्हा दाखल झालेला होता. तर गुन्हा दाखल झालेली व्यक्ती जी आहे ती आपली मिळकत जी आहे ती विक्री करू शकते का? म्हणजे the revenue extract for the sale of land cannot be withheld from the person merely because a case has been registered against him. म्हणजे केवळ केस दाखल झालेली आहे, एखादी गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून त्या व्यक्तीची मिळकतच विक्री करतात त्या व्यक्तीला करता येणार नाही, कारण त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे असं म्हणता येणार नाही, असं माननीय जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. तर माननीय जम्मू काश्मीर उच्च न्यायालयामध्ये जी ही केस गेलेली होती, जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालय, तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की the pendency of a criminal case cannot be reason to deny revenue extract to a person seeking such record for sale of land belonging to him. त्यांच्या मालकीची मिळकत आहे, त्यांचं नाव आहे उतार्यावर आणि त्यांनी जमीन ती विकू शकत नाहीत का, तर त्यांच्यावर केस चालू आहे असं म्हणता येणार नाही असं म्हटलेलं आहे. पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, even a criminal has a right to sell his land merely because a case has been registered against the petitioner, the revenue extract for sale of land cannot be withheld. म्हणजे ते उतारेच विथहेल्ड केलेले होते, ह्यांच्यावर केस चालू आहे त्यामुळे ह्यांचे उतारे जे आहेत ते उतार्यावरची मिळकत विक्री करता येणार नाही. जसं आपण म्हणतो ना की विथहेल्ड करणं म्हणजे एक आपण म्हणतो की ते त्याची मिळकत विक्री करण्यास प्रतिबंध करणं, का तर त्यांच्यावर केस चालू आहे, तर हे चुकीचं आहे असं माननीय जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की the High Court was hearing the plea by one Arun Dev Singh, ज्यांची ही केस होती. Singh had sought to sell some land he owned and had applied to the Tehsildar Bashia, Jammu काश्मीरचा तो भाग होता, for a copy of revenue record related to his land. त्यांनी कागदपत्रांची मागणी केली तहसीलदार यांच्याकडे की मला ही जमीन माझी आहे, मला विकायची आहे आणि मला कागदपत्र मिळावी. The Tehsildar, however, noted that Singh had a criminal case pending against him under section 409, that is the breach of trust by public servant. ते पब्लिक सर्वंट होते आणि त्यांनी ब्रीच ऑफ ट्रस्ट केलेला होता, विश्वासघात केलेला होता. आणि पुढं 420 कलम होतं, 465 होतं जे फोर्जरी आहे बनावट कागदपत्राच्या संदर्भात, 467 होतं forgery of valuable security, will, etcetera, 468 होतं forgery with intent to cheat, एखाद्याला फसवण्याच्या उद्देशाने फोर्जरी करणं होतं. आणि जे पुढं होतं ते 471 होतं, using a forged document as a genuine, खोटी कागदपत्र खरी आहेत म्हणून समोरच्याला दाखवणं. आणि 120 बी होतं जे कॉन्स्पिरसी आहे, कट म्हणतो आपण ज्याला मराठीमध्ये. तर अशा प्रकारची भारतीय दंडसंहितेमधील गंभीर अशी गुन्हे जे आहेत ते त्यांच्यावर होते, त्यांच्यावर केस दाखल झालेली होती. आणि the revenue officer therefore did not give Singh the ते फर्द इंतिखाब, म्हणजे जे रेव्हेन्यू एक्स्ट्रॅक्ट आहे, आपल्याकडे जसे उतारे म्हणतो, तर तिथं जम्मू काश्मीरमध्ये फर्द इंतिखाब म्हणून डॉक्युमेंटचं त्या नाव आहे, रेव्हेन्यू एक्स्ट्रॅक्ट ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, तर ते दिलं नाही त्यांनी. Right away the instead sought a no objection certificate from the senior superintendent of the police, SSP, Crime Branch, Jammu. तर तुम्हाला जर हे कागदपत्र पाहिजे असतील तर तुम्ही जम्मूचे जे क्राईम ब्रँचचे SSP आहेत, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, तर त्यांच्याकडून नो ऑब्जेक्शन आणा, तुमच्यावर हे हे गुन्हे आहेत आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला तुमच्याच मिळकतीची कागदपत्र देऊ शकत नाहीत, असं त्या संबंधित तहसीलदार यांचं म्हणणं होतं. The court noted that the criminal case pending against the Singh was unconnected to the land he sought to sell. त्या जमिनीचा आणि त्या गुन्ह्याचा किंवा त्यांच्यावर जो गुन्हा आहे त्याच्याचा काही संबंध नव्हता. तो गुन्हा एक वेगळा भाग होता आणि त्यांची स्वतःच्या मालकीची ती जमीन होती, स्वतःच्या कब्जे वहिवाटीची होती आणि त्यांना ती जमीन विक्री करायची होती. म्हणून माननीय कोर्टाने असं मत व्यक्त केलं की जे गुन्हे आहेत तो गुन्हा एक वेगळा विषय आहे आणि यांची जमीन स्वतःची विक्री करणं ही एक वेगळी आहे, ती काय त्या गुन्ह्यातली जमीन नाही. Therefore questioned why any NOC was required from the police for the purpose of getting the revenue extract. एखादा उतारा मिळण्यासाठी माननीय तहसीलदार म्हणतायत त्या ठिकाणचे की तुम्ही सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांच्याकडे जावा आणि त्यांच्याकडून नो ऑब्जेक्शन आणा, NOC आणा की आम्ही तुम्हाला तुमच्याच मिळकतीची कागदपत्रे द्यावी. तर याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही, या गुन्ह्याचा आणि त्या मिळकतीचा काही संबंध नाही, असं माननीय जम्मू काश्मीरच्या उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. पुढे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की in these circumstances it is beyond comprehension of the court as to why the concerned Tahsildar is seeking an NOC from the Crime Branch Jammu before issuing the further intikhab in respect of the land in question in favor of the petitioner. माननीय उच्च न्यायालयाने आश्चर्य व्यक्त केलेलं आहे की स्वतःच्याच मिळकतीचा उतारा स्वतः घेण्यासाठी एखादा व्यक्ती तहसील कार्यालयामध्ये जातोय आणि त्या ठिकाणी त्याला असं म्हटलं जातं की तुमच्यावर हे हे प्रकारचे गुन्हे आहेत आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला उतारा देणार नाही, तुम्हाला तुमची मिळकत विक्री करता येणार नाही. तर हे चुकीचं आहे. It is beyond comprehension असं म्हटलेलं आहे की हे फार चुकीचं आहे. ते असं म्हणताना पुढं माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे, it is proceeded to direct the concerned Tahsildar to issue necessary further intikhab, म्हणजे जो रेव्हेन्यू एक्स्ट्रॅक्ट आहे, उतारा ज्याला आपण म्हणतो, to the petitioner within 7 days, 7 दिवसाच्या आत त्वरित उतारा द्यावा. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, from the date of receiving the copy of court's order, या आदेशाची प्रत मिळाल्यापासून 7 दिवसाच्या आत ताबडतोब त्यांना उतारा द्या, कारण या गुन्ह्याचा आणि त्यांच्या स्वतःच्या मिळकतीचा उतारा त्यांना देण्याचा कोणताही संबंध नाही. ते त्यांची मिळकत विकू शकतात असं म्हटलेलं आहे आणि याच्यासाठी सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांच्याकडं नो ऑब्जेक्शन आणण्यास पाठवण्याची कोणतीही आवश्यकता नाही असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर गुन्हा आहे म्हणून एखाद्या पोलीस अधिकाऱ्याची जाऊन परवानगी घेऊन या, तरच आम्ही तुम्हाला उतारे देऊ, तरच तुम्हाला तुमची मिळकत विक्री करता येईल, अशा प्रकारची कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाही. अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला स्वतःच्याच मिळकतीचे उतारे घेण्यापासून प्रतिबंधित करता येत नाही, कारण त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, असा या निकालाचा सारांश आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.